नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना तसेच यूट्यूब चाहत्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 15 जानेवारी ते 22 जानेवारीचा महाराष्ट्र तसेच इतर भागाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. दिनांक 15 जानेवारी ते 18 जानेवारीपर्यंत 2 WTमुळे पर्वतीय भागात म्हणजे जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल, मेघालय या भागात 15 जानेवारी ते 18 जानेवारी दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपात बर्फबारी होणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर agricultur अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिनांक 15 जानेवारी ते 17 जानेवारीपर्यंत महाराष्ट्रातील कोकण विभाग, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही. दिनांक 18 जानेवारी रोजी पूर्व विदर्भातील नागपूरमधील भंडारा, साकोली आणि गोंदिया या भागात मध्यम ते हलका स्वरूपात पाऊस राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्र म्हणजे पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच खानदेश विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. दिनांक 18 जानेवारी रोजी मध्य प्रदेशमधील सिंगरौली, रायपूर या भागात मध्यम ते हलका स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच धनबाद, भालपूर, राजशाही, मेहरपूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. दिनांक 18 जानेवारीला बालसोर, कोलकाता, खुलना, बरिसाल या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. दिनांक 20 जानेवारी आणि 21 जानेवारी रोजी भुवनेश्वर, विशाखापट्टणम, जगदलपूर, धामरगड या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 18 जानेवारी रोजी पूर्व विदर्भातील भंडारा, साकोली, गोंदिया हा भाग वगळता दिनांक 15 जानेवारी ते 22 जानेवारी दरम्यान महाराष्ट्रातील इतर सर्व विभागात वातावरण हे कोरडे राहील. दिवसाच्या तापमानात थोडी वाढ होणार असून उत्तरेकडील थंड वाऱ्यामुळे महाराष्ट्रात थंडीचे प्रमाण वाढणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक, कमेंट करा. तसेच येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता agricultur अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.